नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जर या चॅनल तुम्ही नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजारभावाविषयी माहिती. तर आपण बघूया. बाजार समिती CCIच्या अटीमुळे कापूस उत्पादक सापडले अडचणीत. अट शिथिल करण्याची परिसरातील शेतकऱ्यांनी केली मागणी. CCIने कापूस खरेदी सुरू केल्यानंतर शेतकरी मोठ्या प्रमाणात कापूस विक्रीसाठी कापूस विक्री खरेदी केंद्रात <clears throat> नेत आहे. मात्र 12% कापसात ओलावा असेल तर कापूस खरेदी केंद्रात कापूस घेण्यास नकार देत असल्यामुळे शेतकरी अडचणीत आला आहे. रोहना येथे अनेक वर्षापासून शासन नाफेडमार्फत सोयाबीनची व CCI मार्फत कापसाची हमीभावाने खरेदी करते. खरेदी करताना यात 8 ते 12% ओलावा असेल तर शेतकऱ्यांचा माल कापूस केंद्रावर खरेदी केला जातो. मात्र 12% ओलावा असलेल्या कापसाची खरेदी करण्यासाठी कापूस खरेदी केंद्रामध्ये नकार दिला जात आहे. त्यामुळे नाईलाजास्तव शेतकऱ्यांना आपला शेतमाल खाजगी व्यापाऱ्यांना विकावा लागत आहे. 12% ओलाव्याची अट शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरत आहे. ही अट शिथिल करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून केली जात आहे. CCIच्या जाचक अटीमुळे शेतकऱ्यांना खूप कापूस मागेल त्या भावात खाजगी व्यापाऱ्यांना विकावा लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. अतिवृष्टीमुळे बेजार झालेल्या शेतकऱ्यांवर आधीच कर्जाचा डोंगर उभा झाला आहे. त्यामुळे आता खरीपाच्या लागवडीचे घेतलेले कर्ज, मुलांचे शिक्षण, वर्षाचे आर्थिक नियोजन कसे करावे हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे. मित्रांनो, तर आजचे भाव बघूया. बाजार समिती अमरावती अवकाली 75 क्विंटलची किमान दर आहे 6,900 रुपये, कमाल दर आहे 7,225 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,062 रुपये. बाजार समिती सावनेर अवकाली 2700 क्विंटलची किमान दर आहे 7,000 रुपये, कमाल दर आहे 7,050 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,025 रुपये. बाजार समिती भद्रावती अवकाली 2477 क्विंटलची किमान दर आहे 7,100 रुपये, सर्व कमाल दर आहे 8,035 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,567 रुपये. बाजार समिती समुद्रपूर अवकाली 2966 क्विंटलची किमान दर आहे 6,859 रुपये, कमाल दर 8,060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,400 रुपये. बाजार समिती पारशिवनी जात H4 लांब स्टेपल अवकाली 765 क्विंटलची किमान दर आहे 6,950 रुपये, कमाल दर आहे 7,100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,060 रुपये. बाजार समिती जालना जात आहे हायब्रिड अवकाली 968 क्विंटलची किमान दर आहे 7,690 रुपये, कमाल दर आहे 8,010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,906 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल अवकाली 190 क्विंटलची किमान दर आहे 7,789 रुपये, कमाल दर आहे 7,789 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,789 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल अवकाली 2074 क्विंटलची किमान दर आहे 7,738 रुपये, कमाल दर आहे 8,060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,789 रुपये.
बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आले 631 क्विंटलची, किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7310 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आले 67 क्विंटलची, किमान दर आहे 6720 रुपये, कमाल दर आहे 7200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7950 रुपये. बाजार समिती कोपरनाथ जात आहे लोकल, आवक आले 1322 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती भिवापूर जात आहे लांब स्टेपल, आवक आले 6046 क्विंटलची, किमान दर आहे 7150 रुपये, कमाल दर आहे 7270 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7210 रुपये. बाजार समिती सिंधू सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आले 1424 क्विंटलची, किमान दर आहे 7350 रुपये, कमाल दर आहे 7505 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7450 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले 6907 क्विंटलची, किमान दर आहे 70 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7818 रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले 750 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7850 रुपये. बाजार समिती किल्ले धारूर जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले 446 क्विंटलची, किमान दर आहे 7839 रुपये, कमाल दर आहे 8019 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7979 रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले 555 क्विंटलची, किमान दर आहे 70 रुपये, कमाल दर आहे 7600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7450 रुपये. मित्रांनो, हे तर काही माहिती व भाव होते कापसाचे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल व असेच व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.